फलटण येथे मागील 6 दिवसापासून धुवाधार पाऊस चालू असून आज रविवारपर्यंत उच्चांकी 251 मिली पावसाची नोंद झाली आहे. फलटण शहरात सर्वत्र पाणी साठून राहिले आहे. सर्व रस्त्यावर पाणीच पाणी झालेले आहे. पाण्यातून वाहने चालवताना कसरत करावी लागत आहे. फलटण बस स्थानकात गटारातून पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नसल्यामुळे पाणी साठून राहत आहे. नेहमी गर्दीने फुललेले फलटण बस स्थानक आज मात्र प्रवाशांच्या गैरहजेरीमुळे सुनसान दिसत होते. श्रीराम कारखान्याजवळ खडकहिरा ओढा येथे पाणी पुलावरून वाहत आहे. बालगंगा नदीच्या पाणी पातळीत पण वाढ झालेली दिसून येत आहे. कुरवली खुर्द धरण 100% भरले असून बाणगंगा धरण थोड्याच वेळात 100% भरण्याची दाट शक्यता आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आपत्ती व्यवस्थापनाशी संपर्क साधून शहरातील आणि तालुक्यातील परिस्थितीचा आढावा घेत आहेत. तर आमदार सचिन पाटील, नायब तहसीलदार तसेच आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी आणि अभिजित निंबाळकर व अमित्र नवरे आणि इतर भाजपा माहितीच्या कार्यकर्त्यांसमवेत फलटण तालुका आणि फलटण शहराचा पारधी दौरा करत असून या आपत्कालीन उडवलेल्या परिस्थितीमुळे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.